नमस्कार, मी पुष्पाताई टिळेकर. तुमचे आहे ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कारण तुम्ही मला भरपूर प्रेम दिले, त्यामुळं धन्यवाद. मी तुम्हाला आहे ना टाळी वाजवावी किंवा अभंग म्हणून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. टाळी वाजवावी, गुढी उभरावी, ओ टाळी वाजवावी, गुढी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तीरी. विठ्ठल विठ्ठल होतो जय जयकार भीमा तीरी. विठ्ठल विठ्ठल टाळी वाजवावी, गुढी उभरावी, ओ टाळी वाजवावी, गुढी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. हरिनाम गरजता नाही भय चिंता, हरिनाम गरजता नाही भय चिंता, ऐसे बोले गीता भागवत. विठ्ठल विठ्ठल ऐसे बोले गीता भागवत. विठ्ठल विठ्ठल टाळी वाजवावी, गुढी उभरावी, हो टाळी वाजवावी, गुढी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. पंढरीच्या हाट कौलारी पेट, पंढरीच्या हाट कौलारी पेट, मिळाले चतुष्ट वारकरी. विठ्ठल विठ्ठल मिळाले चतुष्ट वारकरी. विठ्ठल विठ्ठल टाळी वाजवावी घोडी उभरावी. हो हो टाळी वाजवावी घोडी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. खटनट यावे शुद्ध होऊन जावे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. दौंडी पिटवावा चोखा मेळा. विठ्ठल विठ्ठल दौंडी पिटवावा चोखा मेळा. विठ्ठल विठ्ठल टाळी वाजवावी घोडी उभरावी. हो टाळी वाजवावी घोडी उभरावी, वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची. विठ्ठल विठ्ठल वाट ती चालावी पंढरीची.